पुष्प एकोणचाळीस विविध नकारात्मक मानसभाव व अग्निहोत्र. नैराश्य अर्थात डिप्रेशन व इतर मनोरोगात अग्निहोत्र आचरण करावे. दिवसात दोन वेळा अग्निहोत्रानंतर अग्निहोत्र कॅप्सूल पाण्यासोबत घ्यावी. दोन ते तीन महिन्यात पूर्ण मानसिक स्वास्थ्य लाभते. या संदर्भामध्ये जर्मनीचे डॉक्टर उर्लिक बर्क यांचे म्हणणे आहे, सुख दुःख आनंद इत्या भा इत्यादी भावनांना आपण मनाच्या माध्यमांतून अनुभवत असतो. अग्निहोत्र चिकित्सा पद्धतीमध्ये फक्त आपले मन प्रेमाच्या सूक्ष्म शक्ती प्रवाहाने भरून जाण्याचा अवकाश आहे की आपण अग्निहोत्राचे नियमित आचरण सुरू केल्यानंतर इच्छा करूनसुद्धा वाईट मनस्थितीमध्ये राहू शकणार नाही. इतका विलक्षण आहे अग्निहोत्राचा प्रभाव. स्वभावातील उग्रता किंवा रागीट स्वभाव असेल तर अग्निहोत्राचे नियमित आचरण आणि दिवसात दोन वेळा अग्निहोत्र पावडर पाण्यासोबत जेवणानंतर घ्यावी. उग्रता किंवा रागाचा उद्वेग हळूहळू कमी होऊन स्वभाव शांत, प्रसन्न आणि प्रिय होऊन जाईल. होमिओपॅथीचे जनक श्री हॅनिमन यांनी आपले प्रसिद्ध पुस्तक ऑर्गेनॉन ऑफ मेडिसिनमध्ये लिहिले आहे, Evil willing and and understanding are root cause of each and every disease in the world. जगामध्ये रोगांचे मूळ कारण आहे अनिष्ट विचार आणि तसेच त्यापासून उत्पन्न होणाऱ्या भावना. अनेक रोगांचे मूळ हे मानवी मन आहे. हे गुपित अनेक आधुनिक चिकित्सकही आपल्या अनुभवाने जाणत आहेत. अग्निहोत्रातून प्रसारित होणाऱ्या सूक्ष्म शक्ती मनाइतक्याच सूक्ष्म असून त्या मनास लगेचच प्रभावित करतात. गर्व, लोभ, ईर्ष्या, द्वेष, व्याकुळता, आळशीपणा, धोकेबाजी, परनिंदा इत्यादी दुष्प्रवृत्ती अग्निहोत्राच्या प्रेममय वातावरणात संपुष्टात येऊ लागतात. मनुष्यास भौतिक जीवनात किंवा आध्यात्मिक जीवनाच्या प्रगतीमध्ये या अनिष्ट प्रवृत्ती बाधकच ठरत असतात. अग्निहोत्र या अडचणींचे निराकरण करून मनुष्याच्या प्रगतीचा मार्ग प्रशस्त करून देते. चिकित्सा किंवा औषधे नित्य अग्निहोत्राच्या अनेक पैलूंपैकी एक आहे. वातावरण प्रदूष वातावरणात प्रदूषण असेल तर शारीरिक तक्रारी सुरू होतात, तसेच वातावरणात प्राणशक्तीची कमतरता असेल तर मानसिक तक्रारीही सुरू होतात. मनही अस्थिर, अशांत, विचलित होते, असंतुलित होते. त्यामुळे बुद्धीही व्यवस्थित काम करू इच्छित करू शकत नाही. यासाठी मानवाच्या भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीच्याच बरोबर निसर्गाच्या संतुलनासाठी घराघरात अग्निहोत्राच्या नित्य आचरणाची आवश्यकता आहे. प्रत्येक व्यक्ती जीवनात विविध परिस्थितीतून जात असते, त्यामुळे ती सुख आणि दुःख अनुभवत असते.
घरात एक व्यक्ती जरी दुःखी असेल तर संपूर्ण घरही दुःखी होते, कारण भावनेने आपण एकमेकांशी जोडलेलो असतो. अनेक प्रसंग आपणाला सुखाची अनुभूती देतात तर अनेक घटना दुःखाची, कष्टाची अनुभूती देतात. सुखाचे दिवस पटकन निघून जातात तर दुःखाचे दिवस सरता सरत नाहीत. सुख व दुःख हे दोन्हीही क्षणिक आहे. कोणतीही परिस्थिती कोणत्याही परिस्थितीत मन सुख दुःख या भावनांच्या पलीकडे असणे गरजेचे आहे. अर्थात सुखाने हुरळून जाऊ नये व दुःखाने निराश होऊ नये अशी संतुलन अवस्था अनुभवणे हेच खरे सशक्त मनाचे लक्षण आहे. मनाची सुख व दुःखाच्या पलीकडे असलेली संतुलित अवस्था साध्य करण्यास agnihotra अनमोल मदत करते. संतुलित मनाची व्यक्ती जिथे वावरते तिथे सर्वत्र संतुलनच निर्माण करते. कोणतीही परिस्थिती आली तरी ती सुख व दुःख या भावनांनी प्रभावित होत नाही. ती व्यक्ती जीवनाचा खरा अर्थ प्रत्येक घटनेतून शोधते आणि अनुभव संपन्न होते. असे संतुलन म असे संतुलित मन घडविण्यात agnihotra साधना मोलाची भूमिका बजावते. पुष्प आधार agnihotra चिकित्सा पुस्तक, माधवाश्रम, भोपाळ.